नमस्कार मित्र हो, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, आज ही बातमी आहे स्वर्गीय संतोषदेशमुखहत्या प्रकरणातील पहिल्या सुनावणीची. अर्थात ही तशी दुसरी सुनावणी आहे, परंतु पहिल्या सुनावणीला ॲडव्होकेट उज्वल निकम साहेब हे उपस्थित नव्हते. उज्वल निकम यांच्या उपस्थितीतील ही पहिली सुनावणी ठरते. मित्र हो, या सुनावणीत नक्की काय घडलं, नक्की युक्तिवाद कसा झाला, यासाठी तपशीलवार मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. त्यामुळे मित्र हो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या ध्यानात येईल. मित्र हो, ज्या ज्या खटल्यात आजवर उज्वल निकम साहेब यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं, त्यापैकी जास्तीत जास्त खटल्यांचा निकाल, 99% खटल्यांचा निकाल हा उज्वल निकम यांच्या बाजूने लागला आहे. हे अख्ख्या देशाला माहीत आहे मित्र. कारण उज्वल निकम यांना सबळ आणि ठोस पुरावे सोबत घेऊन काम करण्याची पूर्वीपासूनच सवय असल्याने फार खोलात जाऊन, फार डीपमध्ये जाऊन ते न्यायाच्या दिशेने वाटचाल करताना आपण नेहमीच पाहत आलो आहे मित्र. आता स्वर्गीय संतोषदेशमुख यांच्या हत्येचे अनेक सबळ पुरावे CID आणि SITने आधीच गोळा केले आहेत मित्र. आणि हे पुरावे गोळा करून उज्वल निकम यांचे सहकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांच्याकडे ते पुरावे सुपूर्द केले होते. आता त्यात सायंटिफिक पुरावे भरपूर आहेत. अर्थात फोन कॉल्स रेकॉर्डिंग, काही व्हिडिओ कॉल्स रेकॉर्डिंग आहे आणि खंडणी मागण्यासाठी दिलेल्या धमक्यांचे कॉल रेकॉर्डिंग देखील आहे मित्र. आणि भरपूर CCTV footage आणि आणखी अनेक कागदोपत्री पुरावे, तसेच गोपनीय ठेवण्यात आलेले ते 3 साक्षीदार, आवादा कंपनीतील सुरक्षा रक्षकांचे जबाब बयान, तसेच स्वर्गीय संतोषदेशमुख यांचे ज्या दिवशी अपहरण झाले होते 9 तारखेला, त्यानंतर लागलीच त्यांचे आतेभाऊ शिवराज देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून, दिलेल्या तक्रारीवरून मिळालेला पुरावा, असे अनेक भरपूर सबळ पुरावे सोबत घेऊन उज्वल निकम यांनी कोर्टापुढे ठेवले. जेव्हा ठोस पुरावे मित्र हो सोबत असतात ना, तेव्हा तो केलेला युक्तिवाद हा फार प्रभावी ठरतो, फार प्रभावी असतो. आरोपींच्या वतीने 3 वकील आहेत, तरी देखील पुरावे हे अतिशय बोलके असल्याने आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद हा फार परिणामकारक ठरत नाही किंवा राहत नाही मित्र.
सरकारी वकील उज्वलनिकम यांनी पत्रकार परिषदेत सांगितलेल्या माहितीप्रमाणे खंडणीपासूनच ही हत्या झाली आहे हे स्पष्ट झालं आहे. दिनांक 8 ऑक्टोबर 2024ला परळी येथील वाल्मिक कराड यांच्या जगमित्र या कार्यालयात खंडणीच्या मागणीसाठी पहिली मीटिंग झाली होती आणि त्या कार्यालयात आवादा कंपनीचे व्यवस्थापक मॅनेजर म्हणून कार्यरत असणाऱ्या शिवाजी थोपटे यांना देखील बोलावण्यात आलं होतं. त्या ठिकाणी वाल्मिक कराड सोबतच विष्णू चाटे देखील उपस्थित होता आणि त्याच वेळी शिवाजी थोपटे यांना 2 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी वाल्मिक कराड याने केली होती. फक्त मागणीच नाही तर चक्क धमकी देऊन त्यांना सांगण्यात आले की 2 कोटी रुपये द्या, अन्यथा बीड जिल्ह्यात बीडच्या परिसरात तुम्हाला कुठेही आम्ही काम करू देणार नाही, असं शिवाजी थोपटेंना सांगितलं आवादा कंपनीचे. त्यानंतर त्याच दिवशी किंवा हा प्रसंग घडल्यानंतर शिवाजी थोपटे यांनी आपल्या दिल्ली कार्यालयातील आवादा कंपनीच्या वरिष्ठांना याची माहिती फोनवरून दिली, परंतु वरिष्ठांनी शिवाजी थोपटे यांना पोलिसात तक्रार करण्यासाठी मनाई केली, त्यांना थांबवलं. तक्रार करण्यासाठी त्यांना मनाई करण्यात आली. खंडणी मागणारे फार मोठे व्यक्ती आहेत असा त्यांचा समज तो त्यांनी शिवाजी थोपटेंना सांगितला. अर्थात याच संभाषणाच्या माध्यमातून ही लिंक धनंजय मुंडेंपर्यंत जाऊन पोहोचू शकते हे या ठिकाणी प्रामुख्याने अशा प्रकारचा मित्र हो अंदाज येतो. आता पुढे काय होईल ते आपण माहिती घेऊ. त्यानंतर 26 नोव्हेंबर 2024ला sudarshanghule हा विष्णू चाटेच्या सांगण्यावरून आवादा कंपनीच्या शिवाजी थोपटे यांना भेटतो. पुन्हा धमकी मिळते तीच की 2 कोटी द्या अन्यथा काम बंद करू. त्यातली काही रक्कम जवळपास 50 लाख रुपये खंडणी मिळाल्याची देखील माहिती आहे. त्यानंतर पुन्हा दिनांक 29 नोव्हेंबर रोजी आवादा कंपनीचे आणखी एक अधिकारी थोपटेंचे सहकारी सुनील शिंदे यांना देखील वाल्मिक कराड यांच्या कार्यालयात पुन्हा बोलवून धमकी देण्यात येते. अर्थात उज्वलनिकम यांच्या वक्तव्यावरून संपूर्ण पुरावे प्राप्त झाले आहेत असे लक्षात येते. त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या परिषदेत त्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली मित्र. या टोळीच्या प्रत्येक कॉल रेकॉर्डिंगचे पुरावे उज्वलनिकम यांच्या हाती लागल्याने हा तपास अगदी योग्य दिशेने जातो आहे असे वाटते.
परंतु या खटल्यामध्ये वाल्मिक कराड मात्र अजूनपर्यंत 302च्या गुन्ह्यामध्ये अडकला नाही. हा गुन्हा त्याच्यावर लागला नाही, फक्त खंडणीपर्यंतच तो येऊन पोहोचला आहे. मित्र, या हत्या प्रकरणात sudarshanghule हाच टोळी प्रमुख आहे असं आरोपपत्रात नमूद आहे, ते आपल्याला माहिती यापूर्वी मिळाली आहे माध्यमांमधून. परंतु या विरोधात पुन्हा अंजली दमानिया यांनी तक्रार केली आहे की अंजली दमानिया यांचं मत असं आहे की जर खंडणीमुळे संतोष देशमुखांची हत्या झाली तर अर्थातच वाल्मिक कराडच याचा मास्टर माइंड आहे असं प्रथमदर्शनी सिद्ध होतं, असं अंजली दमानिया यांचं मत आहे. आता हा फास हळूहळू वाल्मिक कराडपर्यंत जाऊन पोहोचणे अगदी शक्य आहे. 302चा गुन्हा वाल्मिक कराडवर जर का लागला तर वाल्मिक कराडच खरा सूत्रधार आहे हे अगदी सिद्ध होऊ शकतं. आणि वाल्मिक कराड अडकला तर ही साखळी आणखी पुढे सरकून धनंजय मुंडे साहेबांपर्यंत जाऊन पोहोचू शकते असा अंदाज आहे. आता जेमतेम एकच सुनावणी स्पष्ट झाली आहे. उज्वल निकम यांचे मार्ग आता भरपूर प्रमाणात, भरपूर पुरावे असल्याने भरपूर प्रमाणात मोकळे झाले आहेत त्यांचे मार्ग. आणि सध्या फरार असलेला कृष्णा आंधळे जर का मित्र हो लवकरच सापडला तर हा खटला आणखी न्यायाच्या दिशेने वाटचाल करणार हे आता निश्चित झालं आहे असा अंदाज येतो आहे. तपास अजूनही सुरूच आहे, त्यामुळे आणखी काय काय हाती लागतं याची प्रतीक्षा धनंजय देशमुख यांच्या कुटुंबियांसोबतच, कुटुंबासोबतच समस्त बीड परिसराला, बीड जिल्ह्याला ही प्रतीक्षा लागली आहे. मित्र, तुम्हाला माहिती आहे, मी निर्दोष आहे असा व्हिडिओ व्हायरल करून सांगणारा वाल्मिक कराड आता आणखी खोलात अडकला आहे. बीडचे SP Navneet Kawat आणि उज्वल निकम यांच्यासोबतच बीडचे जिल्हाधिकारी म्हणून तुकाराम मुंडे यांची जर का नियुक्ती केली तर आणखी बरेच काळे कृत्य पुढे येईल आणि यापूर्वीच्या या आधीच्या अनेक पीडितांना मित्र हो न्याय मिळेल. परंतु सर्वप्रथम लवकरात लवकर हा खटला पुढे सरकावा अशी अपेक्षा महाराष्ट्राची आहे. समस्त महाराष्ट्राचं लक्ष या खटल्यावर लागलं आहे. मित्र, आपल्याला नेमकं याबद्दल काय वाटतं, आपला अंदाज काय म्हणतो हे कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्की सांगा मित्र हो, नक्की लिहा. मित्र हो, आज या विषयात एवढंच. पुन्हा जाता जाता नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्र.
मित्र हो, रिनेश रंजन या आपल्या चॅनलला आपण भरपूर प्रमाणात प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. मित्र हो, आता आपल्या चॅनलवर जॉईन बटन आला आहे, ते तुमच्या स्क्रीनवर बघा. आपल्या चॅनलचे सभासद होण्यासाठी आपण जॉईन बटनचा वापर करू शकता. मित्र हो, सामान्य जनतेला न्याय मिळावा, हा महाराष्ट्र अगदी सुरक्षित राहावा, सरकारने सामान्य जनतेचा सन्मान करावा, शेतकऱ्यांना सहकार्य करावं, फक्त एवढ्यासाठी मी या चळवळीत सहभागी झालो आहे आणि आपल्याला वारंवार ही माहिती देत असतो. सध्या फुल टाईम हेच काम असल्याने मी तुमच्यासारख्या महानुभाव प्रेक्षकांच्या सहकार्यावर अवलंबून आहे पूर्णपणे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या ओळीप्रमाणे अतिशय किरकोळ शुल्क भरून तुम्ही आपल्या चॅनलचे सभासद होऊ शकता. शेवटी हा तुमच्या इच्छेचा भाग आहे, हा ऐच्छिक भाग आहे. मित्र हो, विचार करा आणि प्रेम द्या, एवढीच माफक अपेक्षा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो, नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.